त्यांना विनंती आहे की कृपा करून आपण पाठीमागचं वाद्यवादन बंद करावं.
नमस्कार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. चला, आज आपण kinwatचा मोर्चा कव्हर करूया.
क्रांतीवीर बिरसा मुंडांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संत भिलांचा, राजर्षी शाहू महाराजांचा.
चला.
आज ज्या मुद्द्यावर आपण आज मोर्चा काढला, मला अधिकच काही बोलायचं नाही, पण मला थोडं मला सांगितलं, ज्यांना हैदराबाद गॅजेटची जे भाषा करतात लोक, जेव्हा भारत इंग्रजाचा आणि निजामाचा होता तेव्हा हैदराबाद गॅजेटचा विषय चालणार नाही. इथं म्हैसूरचं गॅजेट या देशात होतं, इथं बडोद्याचं गॅजेट या देशात होतं, इथं मध्य भारताचं गॅजेट होतं, इथं मद्रास गॅजेट होतं. आणि हे बावळट लोक हैदराबाद गॅजेटच्या नावाखाली आदिवासींना वेठीस धरण्याचं काम करतात. फक्त मला तीन गोष्टी सरकारला सांगायच्या आहेत. हम पहले बाण चलाना चाहते थे, जानते थे, बाद में तलवार चलाना जानते थे, फिर हम बाबा साहब की कलम चलाना जानते थे, फिर हमारे हाथों में ना तलवार आना चाहिए ना बाण आना चाहिए, क्यों हम कलम से चलने वाले लोग हैं, इसलिए हमको कलम से बात करना चाहिए. फिर ऐसी बात करेंगे तो हम किसी को छेड़ने वाले नहीं. मला एक गोष्ट सांगायची आहे, या ठिकाणी आपण सर्वजण या मोर्चामध्ये एकच मागणी, एकच विषय घेऊन आला की आदिवासी म्हणजे जो कोणी घुसखोरी करत आहेत त्या घुसखोरीचं नेतृत्व या भागाचे लोकप्रिय आमदार भीमराव केराम साहेब हे एकमतानं करतील. त्याच्यासोबत संपूर्ण लोकांनी कुठलाही विचार न करता पुढील जे शेवटची लढाई ती शेवटच्या लढाईपर्यंत आपण राहिले पाहिजे, एवढं तुम्हाला एक सांगतो. त्यानंतर मी काही लोकांचा आपण निषेध केला पाहिजे, ते बाबूराव कोहळीकर बंजाराला आरक्षण दे म्हणतो, त्याचा जाहीर निषेध करण्यात येईल. तो बांगर जाता तोय म्हणतो यांना आरक्षण द्या, त्याचाही जाहीर निषेध. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन खासदार, एक बजरंग सोनवणे काल पत्र दिला, त्याच्यानंतर मी ज्या पक्षात काम करतो निलेश लंके, त्या दोघांचाही जाहीर निषेध. ज्या ज्या माणसाने आदिवासीच्या विरोधात पत्र दिले असेल सगळ्या लोकांचा जाहीर निषेध करतो. आणि याच्यानंतर ज्यांनी असे पत्र देण्याचं काम करत असेल फक्त आशीर्वाद ठेवा, यायला मुंबईतही गाठतो, यायला दिल्लीमध्ये गाठून यांची जागा यांना नक्की दाखवतो. फक्त आपण सगळ्यांचे एकजूट ठेवून आपल्याला हा लढा कायम लढायचा आहे. आणि सर्वांना पुन्हा एकदा जय बिरसा, जय आदिवासी.
धन्यवाद सर. यानंतर या तालुक्याचे ज्येष्ठ नेते, समाज बांधवांना सूचना आहे, एक आपला मुलगा हरवलेला आहे, कार्तिक मारुती दर्शनवाड, शर्ट त्यांचं हिरवं आहे, 12 वर्षाचा आहे. जर कुठे असेल तर त्यांनी स्टेजकडे यायचं आहे. यानंतर या तालुक्याचे ज्येष्ठ नेते, ज्येष्ठ विधिज्ञ, आम्हा सर्वांचे मार्गदर्शक, आदिवासींचे नेते, kinwat सभापती जे की माजी म्हणून या ठिकाणी आहे त्या ज्येष्ठ ॲडव्होकेट माधवरावजी मरसकोले साहेब यांना विनंती करतो की आपण आपले विचार या ठिकाणी समाज बांधवांना सांगावेत अशी मी साहेबांना विनंती करतो. या बाजूला थांबलेल्या महिला आहेत, आपण जागेवर बसून घ्यायचं आहे. महिला डाव्या बाजूला असलेल्या जागेवर बसून घ्यायचं आहे. पाठीमागे.